नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व कुंटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ शहराच्या जवळ एक नवीन प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. ॲग्रिकल्चर प्लॉट जर तुम्ही कुडाळ शहरापासून अगदी 10 मिनिटावर बघत असाल, म्हणजे आपल्याला जर फार्म हाऊस करायचं असेल त्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा ॲग्रिकल्चर प्लॉट्स तुम्ही जर शोधत असाल तर आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी नक्की उपयोगी ठरेल. तर आपण कुडाळ शहरापासून अगदी 10 मिनिटावर 10-10 गुंठ्याचे ॲग्रिकल्चर प्लॉट्स घेऊन आलोय. कुडाळ कविलगावमध्ये आपले हे प्लॉट आहेत. आपण जर आता बघतोय साईट कशी आहे, पूर्ण आपल्याला दिसेल. चांगला निसर्गाचा व्ह्यू आजूबाजूला आहेच आणि पूर्ण 10-10 गुंठ्याचे आपले वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट असणार आहेत. ऑलरेडी आपला प्लॉट्सचा प्रोजेक्ट अर्धा डेव्हलप झाला आहे. टोटल आपलं हे 6 एकरचं क्षेत्र आहे. समोर आपल्याला जो दिसतोय तो आपला इंटरनल रस्ता आहे, 9 मीटरचा आहे. आणि या प्लॉटिंगचं वैशिष्ट्य जर तुम्ही म्हणायला गेलात तर हे जरी प्लॉट ॲग्रिकल्चर असले, जर आपल्याला एखाद्या वेळेस ते NA करायचे असले तरी NA होऊ शकणारे आपले R झोनमधले हे प्लॉट आहेत. रेसिडेन्शियलसाठी अत्यंत उपयुक्त हे प्लॉट आहेतच. तर ह्या प्लॉटची जी किंमत आपण बुकिंग याला ठेवलेली आहे ती 2,35,000 प्रतिगुंठा आहे. तर सध्या बुकिंग आपल्याकडे प्लॉट सुरू झालेलेच आहेत. आता सध्या टोटल 6 एकर आहे, त्यातला आपण 3 एकर डेव्हलप करायला चालू केलेलं आहे. तर आपण बघितलं पूर्ण फिरून आपल्याला एक आयडिया आली असेल की एक 9 मीटरचा आपल्याला पूर्ण रस्ता इथे भेटणार आहे. आणि रस्त्याच्या बाजूनेच आपल्याला लाईटचे पोल पण आले आहेत, त्याच्यामुळे लाईटचं कनेक्शन पण आपल्याला उपलब्ध आहे. आणि ह्याची वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला सेपरेट सातबारा आणि सेपरेट नकाशा करून देण्यात येणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला स्वतंत्र असा हा आपला प्लॉट मिळून जाणार आहे. तर या प्लॉटचं जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपले नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आपला प्लॉट आजच बुक करा.
तर या प्लॉटिंगपासून जवळची आपली जी ठिकाणं आहेत ती कुडाळ शहर अगदी 10 मिनिटावर आहे. म्हणजे आपल्याला अगदी 2 ते 2.5 किलोमीटरवर कुडाळ शहर आहे. कुडाळ मालवण आपला जो मुख्य रोड आहे तो अगदी आपल्याला 1.5 किलोमीटर वर आहे उपलब्ध. तसंच आपलं कुडाळचं रेल्वे स्टेशन आहे ते अगदी आपल्याला 1 ते 1.25 किलोमीटर अंतरावर आहे. त्याच्यामुळे अगदी कुडाळच्या सिटीपासून जवळ असणारे आपले प्लॉट आहेत.